श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. उद्या एक मे दोन हजार चोवीस या दिवशी गुरुबदल होणार आहे. मंगळाच्या मेष राशीतून गुरु शुक्राच्या वृषभ राशीत जाणार आहे. तेरा महिने हा गुरु इथे राहणार आहे. अशा वेळेस तो काही राशींना शुभ तर काही राशींना अशुभ असणार आहे. अनुक्रमे कुंभ, तूळ आणि मिथुन राशीला चौथा, आठवा आणि बारावा हा गुरु असणार आहे. तर अशा वेळेस तुम्हाला काही दान आणि गुरुग्रहाचा जप करायचा आहे. स्वामींचा जप करा किंवा गुरुग्रहाचा केला तरी चालेल. दान तुम्हाला धातूमध्ये कांस्य आणि सोने दान तुम्ही दान करू शकता. त्याचप्रमाणे साखर, गूळ, हरभरा डाळ तुम्ही दान करू शकता, पिवळे वस्त्र दान करू शकता आणि पिवळी फुले तुम्ही दान करू शकता. हे केल्याने तुमच्या आयुष्यातील संकट, पीडा कमी होण्यास मदत होईल आणि तुमचे कष्टही कमी होतील. हा गुरु बदल अनुक्रमे कुंभ, तूळ आणि मिथुन या राशीला त्रासदायक जरी असला तरी सुद्धा वृषभ, मीन, धनु आणि सिंह राशीला पहिला, तिसरा, सहावा आणि दहावा आहे, म्हणजेच गुरुबळ कमी आहे. तर हे गुरुबळ वाढवण्यासाठी तुम्ही तेच उपाय करू शकता जे मी तुम्हाला चौथा, आठवा आणि गुरु असल्यावर करायचे आहेत सांगितले, जसं की दान आणि जप. तुम्ही जेवढा जमेल तेवढा गुरुचा जप करा आणि जेवढं जमेल तेवढं हरभरा डाळ, साखर, सोनं, कांस्य, त्याचप्रमाणे पिवळे वस्त्र आणि पिवळी फुलं दान करू शकता. तुम्हाला हे वर्ष चांगलं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.